हॅलो, नमस्कार. मी रेश्मा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपण काल सांगितल्याप्रमाणे आपल्याला आज ईडली बनवायची आहे आणि मी सांबरची तयारी करते. तर सांबरसाठी मी इथं मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मसूर डाळ ह्या डाळी घेतल्यात. हे मिक्स करून आपण ह्याचं सांबर बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर मी कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो आणि ह्यामध्ये आपण घेतलं आहे बटाटा आणि वांग. आणि हे बटाटा, वांग, हे कांदा हे सगळं पूर्ण आपण कुकरला लावून शिजवून घेणार आहोत एकदमच. म्हणजे व्यवस्थित शिजलं की ते बाजूला काढून मुलं खात नाहीत. सगळ्या डाळी आणि सगळ्या भाज्या पण व्यवस्थित खाल्ल्या जातात. एक कारण ईडली करण्याचं ते पण आहे की मुलं सगळ्या डाळी किंवा भाज्या त्यांच्या पोटात जातात, पूर्ण कडधान्य त्यांच्या पोटात जातात, त्यामुळं पण आपण आवर्जून ईडली करावी लागते. म्हणजे मुलांचे नखरे नखरे नसतात. चला तर आपण हे व्यवस्थित धुवून घेणार आहोत. पूर्ण डाळी व्यवस्थित मी धुवून घेते. त्यात पाणी ओतायचं आणि याला एक उकळी फुटू द्यायची. आणि ह्याला एक उकळी आल्यानंतर ह्याच्यावरती फेस जमा होतो आणि ते फेस आपण काढून टाकायचा. आणि तो फेस काढल्यानंतर आपण हे बाकीचं साहित्य त्यात टाकणार आहोत. म्हणजे आपल्याला ते चवीला पण छान लागतो आणि वरी असं वरणावर आपल्या सांबारवर फेस पण दिसत. आणि हे बघा, याच्यावर फेस आलेला आपण आता असं काढून घेतो. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत, चिरलेला कांदा, आणि हे चिरलेला भाज्या आणि टोमॅटो पण आपण त्यातच टाकणार आहोत. आणि आपल्याला आता हे शिजू द्यायचं चांगलं व्यवस्थित. थोडंसं तेल पण घालायचं, थोडंसं तेल घालायचं.
आणि व्यवस्थित शिजू द्यायचं. आपण रात्री भिजू घातलेलं इडलीचं पीठ हे जास्त याच्यापेक्षा फुगतं, पण हिवाळ्यामुळं तरी चांगलंच फुगलंय व्यवस्थित, मस्त झालंय. आपल्याला याच्यात काहीच घालायची गरज नाही, फक्त आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत. आणि हे चांगलं मिक्स करायचं आणि इडलीचं पीठ तयार आहे आपल्या. ह्याच्या खूप छान इडल्या हातात, व्यवस्थित फुगले हे. ईडली पात्रामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि ते ईडली पात्र काळं पडू नये म्हणून त्यात लिंबू घालायचं आणि लिंबू थोडासा रस पिळायचा आणि लिंबू त्यात टाकून द्यायचं. आणि नंतर आपण त्यात इडलीचं बॅटर भरून ईडली लावणार आहोत. म्हणजे भांडं काळं पण होत नाही आणि चांगलं राहतं. आणि आधीच भांडं गॅसवर ठेवायचं, म्हणजे थोडंसं पाणी गरम होऊ द्यायचं, म्हणजे ईडली चांगली फुगते. आणि तेल लावून प्लेटला सगळ्या तेल लावून त्याच्यात नंतर आपण बॅटर भरणार आहोत. मी सगळं तेल लावून घेतले. आता मी सगळ्या प्लेट लावून घेते. मी सगळ्या प्लेट भरून घेतल्यात. आता हे व्यवस्थित मोठ्या गॅसवर 5-10 मिनटं ठेवायचं, म्हणजे ईडली मस्त फुगते. आपण ह्याच्यात काहीच घातलेलं नाही, फक्त मीठ घातलेलं आहे, तरी पण खूप टम्म फुगते ईडली. आणि व्यवस्थित झाकण लावायचं.
त्या मम्मीचा इडलीचा बेत चालू आहे आज. रोज काय ना काय नवीन खायला भेटायला लागली, म्हणले मजा यायला लागली.
आणि आता इथं माझी डाळ पण चांगली शिजली, बघू शकता तुम्ही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, घोटून घ्यायचं. मी रवीनं घोटत आहे. पूर्ण मऊ शिजलेले आहे, छान शिजले. आणि आपण सांबर करून घेणार आहोत त्याचं लगेच. तर माझ्याकडून पाणी सांडलं होतं थोडं, म्हणून मी पाणी पुसून घेते. बघा आपली ईडली कशी टम्म फुगली.
ती सगळे आपण आता काढून घेणार आहोत प्लेटच्या बाहेर. आता सांबर फोडणी टाकायला मी सांबर कसं करते बघा तुम्ही. तेल टाकायचं आणि 2 पळ्या तेल टाकले, त्याच्यामध्येच आपण जिरे मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडले की जिरे टाकायचे. आणि लसूण ठेचून घेतलेला आहे मी थोडा, तो लसूण पण टाकायचा म्हणजे त्यांना चव छान येते ताज्या लसणाने. कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि हे कोथिंबीरीचं मीठ, लसूण आणि कोथिंबीरीचं मीठ आहे ते. आणि लाल तिखट टाकून घ्यायचं, 2 चमचे लाल तिखट टाकते. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो तिखट. आणि सांबर मसाला घालत आहे आणि व्यवस्थित हलवून आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर पण व्यवस्थित परतून घ्यायची आणि ती व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाळ घालणार आहोत. आणि आपल्या आवडीनुसार पाणी घालायचं, जास्त घट्ट किंवा पातळ आपल्या आवडीने करायचं. आणि मीठ घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि तेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.